श्री स्वामी समर्थ स्री गुरु धे श्री गुरुचरित्राध्यय तेविसावा गणेशाय महा विनवी शिष्य नामांकित सिद्धासे असे पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा सिद्ध म्हणे ऐक बाळा गुरुची अखिल लीळा तोची विप्र प्रकट करिता झाला वाझ वर्तेजाचे ग्रही तया गावी येरे दिवसी क्षारमृत्तिका वहावयासि मागो आले महिषिसी द्रव्यदेवणति विप्रमणे तयासी नेदु आपुले दुभति महषि दावि तसे सकलांसि क्षीरभरणे दोनी केले करिती विस्मय सकळजन मणति वाञ्झ दन्तहीन कालहोति नाखि खूण वेसनरज्जु अभिनव नवति गर्भवाञ्जमहषि कास नवती दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी तया ग्रामाधिपतीप्रती विस्मय करुणी तयेवेळी अधिपती आला तयाजवळी नमन करुणी चरण चरणकमळी पुसतसे वृत्तांत विप्रमणे तयासी असे, तया असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रयमूर्तीचा अवतार नित्यामुचा मंदिरासी येती श्री भिक्षेसी वरो नव्हतो कालचे दिवशी शीर आपणा मागितले वांझ म्हणता रागवोनी म्हणे शीर दोहात जाऊनी वाक्य त्याचे मुखातुनी कामधेनू परी जाहली विप्रवचन परिसोनी गेला तो राजा धावोनी सर्वदळ शृंगारोनी आपले पुत्र सहित लोटांगणी गुसरी गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एका भावे कुरणिया जय जयाजी जगद्गुरु त्रैमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारू अशक्य वर्णिता नेणो अम्ही मंदमती माया मुह अंधकार वृत्ती तू तारक जगज्ज्योती उद्धारावे आपणायाते अविद्या मायासागर गुडालो असे घोरांधारी विश्वकर्ता तारी तारी मनोनी चरणी लागला वर्णावया तुझी महिमा स्तोत्रकरिता तुची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु सन्तोषो निः गुरुमूर्ति तया राया ते पुसति अंही तापसी असोयती तुम्ही संभ्रमेसी कलत्र पुत्र सहितेसी कवन कारणे मज ऐकोनी श्री गुरुचे वचन राजा विनवी जोडून तू तारक भक्तजना अरण्यवास काय असे उद्धारावया भक्तजना की जे अवतार नारायणा वसे जैसे भक्तमना संतुष्टावे संतुष्टावे तेने परी ऐशी तुझी भृदख्याती वेद पुराणे वाखाणिती भक्तवत्सल तुची मूर्ती विनंतीमाची परिसावी गाण्गापुर महास्थान स्वामी करावे पावन नित्ययेथे अनुष्ठान ग्रामात ग्रामात् मठकरुणि तयेस्थाने असावे अम्मा उद्धारोणि मनोनिलागे भक्ति भक्तिपूर्वक नरेश्वर श्रीगुरुमुनि विचारिति प्रकटहोणे आलिगति क्वचित्कालयेणेरिति वसने घडे त्यास्थाने भक्तजनतारणार्थ पुढे असे कारणार्थ, राजयाचे मनोरथ गुरु म्हणती वेळी ऐसे विचारोणी मानसी निरोपदेती नराधिपासी जैसी तुझा मानसी भक्ती असे तैसे करी गुरुवचन ऐकोनी, श्री संतोष संतोषझाला बहुमनी वैसवोनी सुखासनी समारंभे निघाला नानापरिचय वाद्येयंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदंगटाळ निर्भरे वाजताती मनोहर याने छत्र क्षतपताकेसि गजत्रुंग शृंगारेसि आले कलत्रेसि सवेचालती घोष द्विजवरी करिताती नानापरी वाखाणिती बंदीकारी ब्रीदतया्रैमूर्तीचे येपरी ग्राम प्रती श्रीगुरआलेलेति अनेक परी आरती घेऊनी आले नगरलोक ऐसा समारंभ थोर करिता झाला नगरेश्वर संतोषोनी श्रीगुरु प्रवैशल नगरात तया ग्रामी पश्चिम असे अश्वत्थ उन्नतेसी तयाजवळी ग्रहवोसी असे एक भयानक तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसतसे तेथे एक समस्त प्राणिया भयंकर ब्रह्मराक्षस महाक्रूर करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून वोस ग्रह तेथे श्री गुरुमूर्ती तया वेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तात्काळी येवोनी चरणी लागतसे कर श्री श्रीगुरुसि विनवतसे भक्तीसी स्वामी माते तारी तारी ऐसी घोरांधरी बुडालो तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे अर्जवदोषी तू कृपाळू भूतांसी उद्धारावे आपणाते श्री गुरु त्यांचे मस्तकी ठेवती करू मनुष्य रूपे हो चरण कमळी श्री गुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी स्नान करीता मुक्त होसि पुनरावृत्ती नव्हे तुझ श्रीगुरुवचन ऐकोनी करी राक्षस संगमी स्नान कलेवर सोडून मुक्त झाला तत्क्षणी विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक अज पिनाक हाची सत्य होईल राहिले स्री गुरु मठ केला तत्क्षणी नराधीपशिरोमणी भक्तिभावे पूजितसे श्री गुरु नित्य संगमासे जाती अनुष्ठान कालासी नराधीप काधीपक्तीशी सैन्यासहित आपणजाय माध्यान्हन श्री गुरु येती मढासी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधीप एखादे समि श्री गुरुनाथ बैसवी आपुल्या सर्वद सर्व सैन्यासहित जाय वनांतरा भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्ताधीन आपणासती जैसा संतोष त्याची चित्ती तेने परी राहटती देखा समारंभ होय नित्य ऐकती लोकसमस्त प्रकाश झाला लौकिक मते ग्रामांतरी जना कुमसी ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नाम त्यासी वेद तीन जाणतसे मानसपूजा नित्यकरी सदाध्याय नरहरी त्याने ऐकले गणगापुरी असे नरसिंह सरस्वती ऐके त्याची चरित्रलीला मनी म्हणे दांभिक कळा हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून मने निंदा करी ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा करीत म्हणून ओळखे मानसी सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व जाहली कथा मन करुणी सावधानता एक चित्ते परिसावे इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे ब्रह्मराक्षसमुक्तकरणं नाम, नाम त्रयोविंशोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रयार्पणमस्तु श्रीगुरुदेवदत्त